तुमच्या खात्यामध्ये बहीण माझी लाडकी या योजनेचे तीन हजार रुपये जमा झालेले आहेत, परंतु अनेक महिलांच्या खात्यात अजूनही ते पैसे जमा झाले नाहीत, म्हणून अनेक अनेकांची धावपळ होते, अनेक लोक बँकाच्या चकरा मारतायत. तर याचं मुख्य कारण काय आहे, तर आपलं जे आधार आहे ते आधार आपल्या बँक खात्याशी संलग्न नाही, म्हणजे आधार सीडिंग झालेलं नाही. अनेकांना असं वाटेल की आमचं खात्याला आधार लिंक आहे, आम्ही आधारच्या साहाय्याने पैसे काढतो, परंतु आधार लिंकिंग आणि आधार सीडिंग हे दोन वेगवेगळे प्रकार आहे. मग आधार सीडिंग करायचं म्हणजे तुमची पै खात्यामध्ये शासनाने जमा जे पैसे पाठवले ते जमा करण्यासाठी अनुमती घेणं. तर त्यासाठी काय करावं लागेल, तर तुमची जी बँकेची मुख्य शाखा आहे त्या ठिकाणी स्वतः खातेदाराने आपलं पासबुक आणि आधार कार्ड घेऊन जाणं आणि आपलं आधार सीडिंग करून घेणं. मग आपलं आधार सीडिंग बाकी असल्यामुळे पैसे आले नाहीत का दुसऱ्या काही कारणामुळे आले नाहीत हे जर चेक करायचं असेल तर तुम्ही ऑनलाईन आधार वेबसाईटवर जाऊन ते चेक करू शकता. त्यानंतर दुसरा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, अनेक महिलांचे एक सोडून अनेक बँकात खाते आहे, मग नक्की कुठल्या बँकेमध्ये पैसे आले हेही आपण आधार सीडिंगद्वारे चेक करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ब्राह्मणी आणि परिसरातील महिलांसाठी जरी आपले कुठल्याही बँकेच्या खात्यामध्ये पैसे आले असतील, ते भली कुठलीही बँक असू द्यात, तरीही तुम्हाला ते पैसे आमच्या कार्यालयामधून काढता येतील. अगदी तुमची कुठलीही सोनई, राहुरी, आपल्या परिसरातील कुठली राष्ट्रीयकृत बँक असेल तर ते कुठल्याही बँकेचे पैसे तुम्ही आधारच्या साहाय्याने आमच्या कार्यालयामध्ये येऊन अगदी निशुल्क पैसे काढू शकता. पैसे काढल्यानंतर तुम्हाला कुठलाही चार्ज त्याच्यामध्ये पडणार नाही. आणि ज्यांनी ज्यांनी फॉर्म्स भरलेले आहे त्या प्रत्येक पात्र भगिनीला ही तीन हजार रुपये म्हणजे दोन महिन्याची जी रक्कम आहे ती मिळणार आहे. त्या बाबतीत कुणीही काही संशय बाळगू नये आणि आपण निशंक राहा की आपल्या खात्यामध्ये आज जरी पैसे आले नसतील तर येणाऱ्या काही दिवसामध्ये त्या टेक्निकल गोष्टीची पूर्तता झाल्यावर आपले पैसे ते नक्की येतील. धन्यवाद.